एक सकारात्मक विचार.
चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
Amravati जिल्ह्यात Nagar Parishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुका महायुतीसोबत लढणार नसल्याचे चित्र जिल्ह्यात स्पष्ट झाले आहे. कारण तीनही पक्षांकडून निवडणुका स्वबळावर लढण्याची घोषणा करण्यात आली आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Amravati जिल्ह्यात nagar panchayat आणि Nagar Parishadच्या निवडणुकीत Shivsena स्वबळावर लढणार असल्याची घोषणा शिवसेनेचे नेते माजी मंत्री आनंदराव अडसूळ आणि Jagdish Gupta यांच्याकडून करण्यात आली आहे. Nagar Parishad आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत महायुतीसोबत लढणार नसल्याचे चित्र आनंदराव अडसूळ यांनी स्पष्ट केले आहे. सतरा नोव्हेंबर रोजी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते आनंदराव अडसूळ, Jagdish Gupta आणि प्रीतीताई बंड यांनी nagar panchayat आणि Nagar Parishadच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याचे जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर Shivsenaकडून Nagar Parishadच्या सहा जागांवर सहा उमेदवार घोषित करण्यात आले आहे. प्रामुख्याने दर्यापूर येथून प्रदीप मलिये, अंजनगाव सुर्जी येथे डॉक्टर स्पृहा डकरे, अचलपूर येथून रेखाताई जियालाल गडरेल, मोर्शी येथून रवी गुल्हाने, शेंदुर्जना घाट येथून मीनाताई श्रीरामजी कोकाटे आणि वरुड येथून सुनील तुलाराम यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. ज्या प्रभागात महायुतीच्या पक्षांचे उमेदवाराचे प्रभाव जास्त आहे तिथे Shivsena त्यांच्यासाठी काम करणार आणि ज्या प्रभागात शिवसेनेच्या उमेदवारांचे प्रभाव जास्त असणार आहे तिथे महायुतीचे पक्ष शिवसेनेसाठी काम करणार आहे. म्हणजे Amravati जिल्ह्यात एकूण अशी मैत्रीपूर्व लढत होणार असल्याचे शिवसेनेच्या नेत्यांनी स्पष्ट केले आहे.
अशा तऱ्हेने शिवसेनेच्या माध्यमातून आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आम्ही स्वतंत्र Shivsena म्हणून त्या ठिकाणी लढतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे, परंतु एकवीस तारखेला मागे घेण्याचा दिवस आहे. तुमच्यापैकी कोणी मागे घेईल असं निश्चित नाही.
या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये उतरणार उतरलो आहोत, उतरणार आहोत नाही नव्हे तर उतरलो आहोत. आणि आम्हाला पूर्ण खात्री आहे की शिवसेनेच्या पाठीशी जो कार्यकर्त्यांचं पाठबळ आहे त्या शक्तीच्या भरोश्यावर लोकांमध्ये माननीय एकनाथरावजी शिंदे यांनी जे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून या महाराष्ट्रामध्ये जी भूमिका वठवली आहे ते कार्यकर्त्यांच्या माध्यमातून मतदात्यांपर्यंत आम्ही पोहोचू आणि लोकांचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळणार आहे अशी असा आत्मविश्वास आम्हा सर्व लोकांना आहे.